नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला तेवीस सप्टेंबर प्रोमोमध्ये लीला आणि एजे आरती करत असतात, पण मधूनमधून एजेचं लक्ष लीलाकडे असतं. लीला आनंदाने टाळ्या वाजवत असते. ती आता बाप्पाकडे बघून म्हणते, काय झालंय मला? माझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त एजेंचाच का विचार येतोय? ती आता बाप्पाला मोठ्याने आणि आनंदाने म्हणते, पार्टनर, मी एजेच्या प्रेमात पडले. इकडे किशोर मात्र वेगळाच प्लॅन करत असतो. एजे आणि लीलाचा फोटो फाडत म्हणतो, मला आता कळलंय, तुमच्या दोघांना वेगळं करायचं असेल तर एकाच वेळेस दोघांवर पण वार करावा लागेल. तुम्हाला आता एकट्या एकट्याला गाठायला पाहिजे. तो आता एजे आणि लीलाचा फोटो पकडतो आणि पेटवतो. फोटो पेटल्यानंतर त्याच्याकडे बघून मोठ्याने हसायला लागतो. पण अगदी त्याच वेळेस एजे लीलाला आरती देत असतो आणि बाप्पाकडे बघतो, पण लीला मात्र खूप खुश असते. तुम्हाला काय वाटतं, बाप्पाने जे नातं निर्माण केलं ते कुठल्याही परिस्थितीत कुणीही लांब करू शकत नाही का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.